कोकणातील समुद्रापासून थोडं आत जावं लागणारं, दाट जंगलांनी वेढलेलं एक छोटं देवडी नावाचं गाव होतं. गाव फार शांत, सोज्वळ होतं. पण संध्याकाळ झाली की गावकरी घाईघाईने घरात जायचे, कारण गावाच्या टोकाला उभा होता एक मोडकळीस आलेला काळा वाडा. वाडा दिसायला खूप भयानक होता. रात्रीच्या वेळेस त्या वाड्यातून "मी तुला सोडणार नाही, तुझ्यामुळे मला इतकी वर्ष कैद राहावं लागलं" असे किरकस आवाज यायचे. त्यामुळे लोक त्या वाड्याला काळेशाही वाडा म्हणायचे. वाडा इतका जुना होता की रात्री त्याची छप्पर स्वतःच थरथरायची. लोक म्हणायचे, त्या वाड्यात शैलजा नावाची बाई मरून पडली. तिचा अपूर्ण सूड आहे. तिच्या मृत्यूनंतर तिचा सूड पूर्ण करण्यासाठी आजही भटकत आहे त्या वाड्यात. पण हे फक्त लोककथा नव्हतं. गावात खरोखरच प्रत्येक वर्षी 2-3 लोक वायफळ गायब व्हायचे. त्यांचे पायांचे ठसे नेहमी वाड्याकडे जायचे, पण परत येताना दिसत नाहीत. शहरात शिकणारा रोहित उन्हाळ्याच्या सुट्टीत आपल्या आजीच्या घरी देवडीत आला. आजी रोज झोपण्याआधी त्याला चेतावणी द्यायची, "बाळा, रात्री 9 नंतर बाहेर जाऊ नको. त्या वाड्याकडे तर पायसुद्धा नको ठेवू." रोहित शहरात लहानाचा मोठा झाल्याने त्याचा भूतांवर फारसा विश्वास नव्हता. त्यामुळे तो आजीचे बोलणे हसून टाळायचा. त्याच्या गावातील मित्र जयेश नेहमी त्याला म्हणायचा, "आपल्या गावात काहीही भूत नाही, लोक फक्त गोष्टी करतात." गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरची भीती खरी दिसत होती. एके दिवशी संध्याकाळी वीज गेल्यामुळे गावात काळोख पसरला. रस्त्यावर दिवेही नव्हते. रोहित आणि जयेश दोघे नदीकाठी बसले होते. तेवढ्यात वाऱ्याची एक थंड झुळूक आली आणि नंतर त्यांना कुठेतरी दुरून ऐकू आलं. एक बाई जोरात रडत होती. रोहित उठून म्हणाला, "कोणीतरी मदतीसाठी रडत असेल, चल बघूया." जयेशचा चेहरा उतरला. "नाही रे, अशा आवाजाची सुरुवात तिची असते. चल परत जाऊ." पण रोहितच्या मनात कुतूहल वाढलं. रोहितचा स्वभाव जिज्ञासू होता. त्याला आवाज कोणाचा येतोय हे जाणून घेण्याची उत्सुकता वाढली. तो जयेशला घेऊन त्या आवाजाच्या दिशेने चालत गेला. थोडे पुढे गेल्यावर ती बाई रोहितचं नाव घेऊन त्याला बोलवत होती. रोहित जयेशला म्हणू लागला, "मी या गावात आत्ता आलो, मग तिला माझं नाव कसं माहिती?" असे बोलत ते दोघे पुढे चालत होते आणि शेवटी त्यांच्यासमोर अंधारात एक सावली उभा दिसली. ते दोघेही खूप घाबरले. दोघांची वाड्यात जाण्याची हिंमत होत नव्हती. वाड्याचं मोठं फाटक स्वतःच कर्र असा आवाज करत उघडलं. जणू वाड्याने रोहितला आत बोलावलं. जयेशने भीतीने थिजून गेला. "मी आत नाही येत, तू जा, मी इथेच थांबतो." असं म्हणून जयेश मागेच थांबला. रोहित मात्र टॉर्च लावून आत गेला. भिंतीवर जुन्या काळ्या साड्यांचे डाग होते. वाड्याच्या सगळ्या खिडक्या तुटलेल्या होत्या. वाड्यातील दिवे झुलत होते. वातावरण इतकं थंड होतं की रोहितला श्वास घेताना धुरासारखं दिसत होतं.
अचानक रोहितच्या हातातील टॉर्च बंद पडली. सगळीकडे पूर्ण अंधार झाला. रोहितची भीती आणखी वाढली. रोहितने हळूच पुटपुटलं, "कोण आहे तिथे?" वरच्या मजल्यावर एक तुटका-फुटका जुना आरसा होता. अचानक अंधारात त्या आरशातून प्रकाशाची एक चकाकी आली. रोहितनं पाहिलं, आरशात त्याचंच प्रतिबिंब होतं, पण वेगळं. ते प्रतिबिंब रोहितकडे बघून हसत होतं. डोळे रक्तासारखे लाल, ओठ फाटलेले आणि चेहरा जळालेला होता. ते प्रतिबिंब बोलू लागलं, "मी शैलजा. माझा मृत्यू अपूर्ण आहे. तूच माझा मार्ग आहेस." रोहित घाबरून मागे सरकला. आरशातून पांढऱ्या साडीतील चुडेल बाहेर येत होती. केस गुंतलेले, तिचे पाय उलटे होते, हाताची नखे वाढलेली होती. शरीर जमिनीच्या वर हवेत लटकत होतं. तिला बघून रोहित मोठ्याने ओरडला आणि खाली धावत सुटला. तो ज्या दरवाजाकडे जाईल तो दरवाजा आपोआप बंद होत होता. वाड्यातले सगळे दरवाजे आपोआप बंद होत होते. चुडेल प्रत्येक भिंतीवरून त्याचा पाठलाग करत होती. रोहित कसाबसा एका दरवाजातून निसटला. वाड्यातून बाहेर पळताना चुडेलने एका किंकाळी टाकली, "थांब, तू माझा आहेस." रोहित शेवटी फाटकातून बाहेर पळाला आणि फाटक आपटून बंद झालं. पण त्याला जाणवू लागलं, चुडेल त्याच्या मागेच आली होती. त्या दिवसापासून रोहितच्या आयुष्यात भयानक गोष्टी घडू लागल्या. रात्री खिडकीतून शैलजाची सावली दिसायची. त्याच्या घरात आपोआप वस्तू हलायच्या. त्याच्या कोणीतरी कानात कुजबुजायचं, "तू आयुष्यभर माझ्यापासून सुटू शकत नाहीस." त्याला नेहमी वाटायचं, त्याच्या पाठीमागे कोणीतरी आहे. पण मागे वळून बघितल्यावर त्याला कोणीच दिसत नव्हतं. आजीच्या अंगणात एके सकाळी पांढरी साडी उडत आली. ती साडी ओट्यावर पडलेली दिसली. साडी बघून आजी घाबरली. गावकरी म्हणाले, "हे चुडेलचे निशाण आहे. ती आता रोहितच्या मागे आहे." गावकऱ्यांचं बोलणं ऐकून आजीने तर डोक्यालाच हात लावला. आजी रडू लागली व म्हणाली, "मी तुला सांगितलं होतं, वाड्याकडे जाऊ नकोस. तू ऐकलं नाहीस." रोहितने त्या रात्री घडलेली सगळी हकीकत आजीला सांगितली. आजीला काय करावं काही सुचेना. त्या गावाच्या कडेला एक म्हातारा तांत्रिक राहत होता, तांत्रिक अनिरुद्ध बाबा. आजी रोहितला घेऊन त्या बाबाकडे गेली. रोहितला काही सांगण्याअगोदरच बाबाने रोहितकडे पाहिलं आणि म्हणाले, "तू तिच्या वाड्यात गेला होतास. कुणीतरी तुला बोलावलं होतं. तुझं नाव तिला माहिती होतं. म्हणजे तुझा जन्मपूर्व संबंध आहे तिच्याशी." रोहित थरथरला. "म्हणजे?" बाबांनी उत्तर दिलं, "शैलजा तुझ्या मागच्या जन्मात तुझी पत्नी होती. तिचा मृत्यू भयंकर पद्धतीने झाला. त्यामुळे ती अपूर्ण आत्मा बनली.
तुला पुन्हा भेटण्यासाठीच ती तुझ्या मागे आली आहे. रोहित घाबरून गेला. रोहितचे डोळे भरून आले. त्याला विश्वास बसत नव्हता. बाबांनी त्यांना उपाय सांगितला. तिला मुक्त करायचं असेल तर तुला वाड्यात परत जावं लागेल. तिच्या मृत्यूचं सत्य शोधावं लागेल. ती मुक्त झाल्यावरच तुझी सुटका होईल. रोहित, जयेश आणि बाबा तिघेही त्या रात्री वाड्यात गेले. वाड्यात गेल्याबरोबर रोहितला त्या रात्री घडलेली घटना आठवली. तो बाबाला म्हणू लागला, आपण परत जाऊ. त्या रात्रीपेक्षा त्याला वाडा आज अधिक भीषण वाटत होता. ते संपूर्ण वाडा बघत होते. बाबा वाड्यात काहीतरी शोधत होते. सगळेजण वरच्या खोलीत गेले. त्यांना एक जुनी पेटी सापडली. बाबांनी रोहितला ती पेटी उघडायला लावली. ती पेटी उघडताच त्या खोलीत जोरात वाऱ्याची झुळूक आली. पेटीमध्ये शैलजाचे छायाचित्र होते. तुटलेला मंगळसूत्र, रक्ताने माखलेला दुपट्टा आणि एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, माझ्या सासऱ्यांनी मला जाळून मारलं. माझा नवरा मदत करायला आला नाही. मी त्याचा शोध घेत आहे. मी त्याच्याकडून माझ्या मृत्यूचा सूड घेईन. बाबा म्हणाले, ती तुला तुझा मागच्या जन्माचा नवरा म्हणून ओळखते. रोहित खूप घाबरून गेला. त्याच्या शरीरातील रक्त गोठलं. अचानक खोलीतले दिवे बंद झाले. सगळे दरवाजे लॉक झाले. थंड वाऱ्याचा जोरदार झोत आला. खिडक्या वाजू लागल्या. खोलीतील बल्ब फुटू लागले आणि शैलजा त्यांच्यासमोर प्रकटली. तिचा आवाज खूप भयानक होता. ती मोठ्याने ओरडून म्हणाली, तू मला का सोडलंस? तू माझं रक्षण का नाही केलं? रोहित रडत म्हणाला, मला काही आठवत नाही. मी पुनर्जन्मानंतर इथे आलोय. मला माफ कर. मला काहीच माहिती नाही. पण चुडेल थांबत नव्हती. तिने रोहितकडे हात पुढे केला. तिचा हात रोहितच्या गळ्याभोवती होता. रोहितचा गळा दाबला गेला होता. रोहित हवेत उचलला गेला. रोहितचा श्वास गुदमरत होता. जयेश किंचाळला. बाबांनी मंत्र म्हणायला सुरुवात केली. पण शैलजा म्हणत होती, तू जर माझे रक्षण केले असते तर माझी ही अवस्था नसती झाली. मी तेव्हापासून भटकत आहे. तू कधीतरी इथे येशील याचीच वाट बघत आहे. जसा माझा आत्मा इतक्या वर्षापासून इथे तडपत आहे, तशी मीही तुला तडपून मारणार आणि माझ्या संगे घेऊन जाणार. बाबाने आपल्या मंत्राचा उच्चार आणखी मोठ्या आवाजात करायला सुरुवात केली. तशा भिंती हादरू लागल्या, आरसे फुटू लागले, जोराचा वारा सुटला. त्या खोलीत अख्खे बल्ब फुटू लागले. रोहित शेवटचा श्वास घेत म्हणाला, शैलजा, जर तू माझी खऱ्या अर्थाने प्रेयसी असशील तर मला मारू नकोस. मी तुला मुक्त करायला आलोय. माझी यात काहीही चूक नाही. मला मागच्या जन्मातलं काहीच आठवत नाही. शैलजाचा चेहरा क्षणभर नरमला. तिचे डोळे पाणावले. खोलीतील वारा शांत झाला. बाबांनी शैलजावर कसली तरी विभूती टाकली आणि शेवटचा मंत्र उच्चारला. वाड्यात तेजस्वी प्रकाश पसरला. शैलजा हसली, पहिल्यांदा शांतपणे, आणि हळूहळू धुरासारखी हवेत विरघळली. वाड्यात एकदम शांतता झाली. बाबांच्या मंत्रोच्चाराने शैलजाचा इतक्या दिवसापासून भटकत असलेला आत्मा मुक्त झाला.
तिने रोहितला काहीही केले नाही. ती रोहितला सोडून गेली. तसा रोहित जमिनीवर खाली पडला. रोहित बेशुद्ध झाला. जयेश व बाबा रोहितला घरी घेऊन आले. पूर्ण 3 दिवसांनी रोहितला शुद्ध आली. रोहित शुद्धीवर येताच त्याची आजी त्याच्या गळ्यात पडून रडू लागली. रोहितला सुखरूप बघून आजीच्या जीवात जीव आला. गावातील दहशत संपली. वाडा आता शांत झाला होता. पण कधी कधी रात्री रोहितला स्वप्नात ती चुडेल दिसायची. पांढऱ्या साडीत हसत, जणू सांगत होती, धन्यवाद, माझा अपूर्ण जन्म पूर्ण केलास. पण एक गोष्ट मात्र अजूनही कळली नाही. खिडकीतून वारा येतो तेव्हा कधी कधी रोहितला कुजबूज ऐकू येते, मी पुन्हा भेटेन. मित्रांनो, ती चुडेल परत येईल का? रोहितला त्रास देईल का? रोहितला तिच्याबरोबर घेऊन जाईल का? जाणून घ्यायचे असेल तर अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर सेट करा, म्हणजे अशाच भीतीदायक आणि थरारक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. स्टोरी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.